किती दिवसापासून दुखत आहे?
जवळ वर्षच झाले.
वर्षापासून दुखत होते का?
वर्षापासून दुखतच होतं.
मग त्याच्यावर बाकीचे काही उपाय केले का?
उपाय काही नाही, फक्त पाणी काढले एकदा डॉक्टरकडून.
हां. हां. आणि मग आता
त्याच्यावर तो कमी पडला.
हां.
त्याच्यावर आता परत चमकायला लागला होता.
हां हां.
जास्त फिरलं का मग चमकायला लागला, चमकतो.
हां हां.
असं.
मग आता तुम्ही का हे सुपर थर्टी औषध चालू केलं आहे का?
हा, आता ते चालू आहे. म्हणजे आता क- लय फरक पडलाय. मी आता चमकतही नाही, दुखतही नाही एकदम, आणि सूजही कमी झाली त्याची.
में बच्चों को समझने के लिए
सूज सूज येत होती का?
हां.
आणि आता चालते आहे का तुम्ही?
हां, क्लिअर.
फिर वो कुदरत समझ
बाकी असं मांडी वगैरे घालायला याला त्याला काही प्रॉब्लेम?
नाही नाही, काहीच नाही.
बड़ा रंग लग गई।
काहीच नाही येत ना?
ये सभी मासूम।
आणि किती दिवस झाले आता हे सुपर थर्टी घेऊन?
तरी मला वाटतं सहा सात दिवस झाले असतील.
स सात आठ दिवस झाले बस.
हां.
त्याच्यात फरक पडायला
नन्हा
मी ते
जाणवायला.
बड़ी इस तरह घूर रहा है
गोळी घेतली ना, त्याच टायमाला संजयला म्हणून मला फरक पडला.
हां हां.
मानो
पण तो म्हणे एवढ्या लवकर नाही फरक पडणार.
हां, सात आठ दिवसात पडायला लागलं बस.
हा. हा, पण आता ते एकदम दुखत नाही म्हणजे असं.
दुखत नाही ना? मग अजून बरं होऊन जाईल त्यांनी.
हां.
औषध ते चांगलं आहे.
खाया जाए। ये आज के हिस्सा है।
दोन दोन गोळ्या घेतात ना?
नाही, हा ती एक बारीक आणि मोठी.
दो हा एक लहान आणि एक मोठी.
मोठी, हा.
जो कुछ किया वो अमूल्य।
बरं बरं. अजून?
अजून नाही काय आता.
नाही का? ओके.
जब सियार।